खरं तर वडिलांच्या मृत्यूनंतर मुलीने एक व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलेला आहे. व्हिडिओ शेअर करताच अनेक लोकांनी तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. असं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अनेकदा दुःखाचे प्रसंग सोशल मीडियावरती शेअर केले जातात. व्हायरल व्हिडिओमध्ये एक तरुणी तिच्या दिवंगत वडिलांच्या हाराने सजवलेल्या फ्रेमच्या बाजूला उभी असलेली दिसते. या मुलीने आपल्या फोनमध्ये सेल्फी कॅमेरा ऑन करून कुत्रा फिल्टर सुरू केला आहे. या फिल्टरने तिलाच नव्हे तर फ्रेममधील वडिलांना सुद्धा कॅप्चर केलं असून काही सेकंद हा व्हिडिओ तसाच चालू असल्याचं दिसतंय. कदाचित तिला तिच्या वडिलांसह खेळताना, मजा करतानाचा क्षण पुन्हा जगायचा असेल असं म्हणत तिची काहीशी बाजू मांडली आहे. बरं, सगळं ठीक आहे, पण बिचाऱ्या दिवंगत वडिलांच्या फोटोतून जेव्हा कुत्र्याच्या फिल्टरची जीभ बाहेर येते ते बघणं जरा डोक्यावरूनच जातं. बरं, हे करणं योग्य आहे की अयोग्य ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवू शकता. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.